नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. कोणत्या प्रसंगी कोणती साडी नेसायची आणि कोणते दागिने घालायचे हे आपण त्या प्रसंगावरून ठरवत असतो आणि बऱ्याच वेळा कोणत्याही खास प्रसंगी काठापदराची किंवा सिल्कची साडी नेसण्याला जास्त प्राधान्य दिले जाते. पण पार्टी फंक्शनसाठी आपण काठापदराची साडी न नेसता फॅन्सी किंवा डिझायनर साड्यांचा वापर करत असतो. साड्यांमध्ये सगळ्यात जास्त प्रकार हे काठापदराच्या साड्यांचे म्हणजे सिल्कच्या साड्यांचे पडतात. पण सध्या फॅन्सी, डिझायनर आणि लाईटवेट साड्यांमध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा एक सुंदर असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशी थ्री डी वेल्वेट शिफॉन फॅब्रिकची साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये आता बरेच नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा पाहायला मिळतात. या डुएल शेडच्या साडीसोबतच सुंदर असे डिजिटल प्रिंटेड आणि सिक्वेन्स वर्क असलेले ब्लाऊज देखील दिलेले आहे. ही साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि स्टायलिश वाटते. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कस्तुरी साडी हा साडीचा लेटेस्ट प्रकार पाहिला. जर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. आणि या साडीला स्टोन वर्क असलेले डेकोरेटिव्ह लटकन लावल्यामुळे ही साडी अजूनच आकर्षक वाटते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.